सुप्रभात. माननीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव जरीन जावेद पठाण
व माझे नाव आकांक्षा श्रीकांत खर्चे.
तर आम्ही इयत्ता नववी याचा वर्ग तुमच्यासमोर परिपाठ सादर करत आहोत. तर आम्ही तुमच्यासमोर एक नवीन उपक्रम घेऊन आलो आहोत, जेणेकरून तुमच्या कानावर वेगळे भाषिक शब्द पडतील म्हणून आम्ही जॅपनीज भाषेतून परिपाठ घेऊन आलो आहोत. या जॅपनीज भाषेतील शब्दांचा अर्थ देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मग तुम्ही या परिपाठाचा आनंद घ्यायचा आहे आणि चला तर मग सुरू करूयात.
今日の暦を目的ましたवैभवी.
तर आजचे आजचे पंचांग घेऊन येत आहे वैभवी.
今日はにせんにじゅうご年月とおかです。火曜日、日の出はろくじのさんぷん、日の入じゅうはちじよんじゅうにぷんです。
तर तिने सांग सांगितलेल्या पंचांगाचा अर्थ असा आहे की आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सूर्योदय सहा वाजून तेरा मिनिटांनी झाला व सूर्यास्त सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होईल.
ありがとうございます वैभवी.
धन्यवाद वैभवी.
今日の名言を目的ましたआराध्या.
तर आजचे सुविचार घेऊन येत आहे आराध्या वाळून.
失敗は成功のもと。
तर तिने सांगितलेल्या सुविचाराचा अर्थ असा आहे की अपयश हे यशाची पहिली पायरी आहे.
ありがとうございます Aaradhya.
धन्यवाद आराध्या.
子供向け文学を目的ましたतनया.
तर आजचे दिनविशेष घेऊन येत आहे तनया पंडित.
सरळ धरायचं माईक.
Nineteen sixty nine Patna コート裁判所が設立された。
या दिनविशेषाचा अर्थ असा आहे की एकोणीसशे सोळा पटना उच्च न्यायालयाची स्थापना.
Nineteen thirty nine年第二次世界大戦ドイツがポーランドの統治を占領した。
एकोणीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध, जर्मनीने पोलंडमधील डान्झिग हे शहर जिंकले.
Nineteen forty six年インドで暫定政府が設立された。
एकोणीसशे शेहेचाळीस अंतरिम सरकारची स्थापना.
ありがとうございます Tanaya.
धन्यवाद तनया.
知識のつの目的ましたアリア・クレシ。
तर आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न घेऊन येत आहे आलिया कुरेशी.
インドですかルピを発行する機関。
तर तिने असे प्रश्न विचारले आहे की भारताची कोणती संस्था रुपया हे चलन लागू करते? बरोबर उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया.
インド準備銀行。炭素の最も純粋な形は何ですか？
तर दुसरे प्रश्न तिने असे विचारले आहे की कार्बनचे सर्वात शुद्ध रूप कोणते? तर कार्बनचे सर्वात शुद्ध रूप आहे हिरा.
ダイヤモンドです。ペースメーカーは体にどの関係していますか？
तर तिने तिसरा प्रश्न असा विचारला आहे की पेसमेकरचे संबंध शरीराच्या कोणत्या अंगाशी आहे? पेसमेकरचे संबंध शरीराच्या कोणत्या अंगाशी आहे?
बरोबर उत्तर हृदय.
心臓。人類が最初に使った金属は何ですか？
तर तिने चौथा प्रश्न असा विचारला आहे की मानवाने सर्वप्रथम कोणत्या धातूचा वापर केला? बरोबर उत्तर, मानवाने सर्वप्रथम तांब्या ह्या धातूचा उपयोग केला.
ど。アショカのハリシャや碑文で有名な王朝はどれですか？
तर पाचवा प्रश्न तिने असा विचारला आहे की शिलालेख व ताम्रपट ह्याचा ह्यासाठी कोणते साम्राज्य प्रसिद्ध आहे? बरोबर उत्तर मौर्य साम्राज्य.
मौर्य शो。
ありがとうございます、アリア。
धन्यवाद आलिया.
今日の出来事を目的ましたसृष्टी नि दिव्या.
तर आजचे जॅपनीज संभाषण घेऊन येत आहेत दिव्या आणि सृष्टी.
お元気ですか？
元気です。ありがとう。
日本歳ですか？
ジオン歳です。
日本年歳ですか？
中学にねん生です。
どんな果物が好きですか？
マンゴーが好きです。
じゃあのさよなら。
さよなら。
ありがとうございます、सृष्टी नि दिव्या.
धन्यवाद सृष्टी आणि दिव्या.